महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. म्हणजे मृत्यूनंतर साधारणतः बाराव्या पंधराव्या दिवशी आपण आपल्या वाडवडिलांना विसरतो. इथे मात्र सलग चारशे वर्ष होत आली, दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही त्याच उत्साहाने साजरी होताना दिसते. मला साईलीला मित्रमंडळाचा सार्थ अभिमान आहे की वाडा शहराच्या सांस्कृतिक ठेवणीमध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. म्हणजे प्रत्येक शहराला एक वारसा लाभलेला असतो. आपण आपल्या संस्कृतीची जतन केली पाहिजे, आपले ऐतिहासिक वारसे जपले पाहिजेत आणि ते काम अत्यंत चांगल्या प्रकारे आणि निष्ठेने साईलीला मित्रमंडळ हे करत असतं. वेगवेगळ्या कार्यक्रमामधून वाडा शहराच्या वैभवामध्ये भर घालत असतं. त्याच पद्धतीने आज हा शिवजयंती सोहळा इथे संपन्न होतोय. विविध क्षेत्रातील मान्यवर इथे उपस्थित आहेत. अगदी चांगल्या प्रकारे आमच्या माधवीताईंनी चांगलं मार्गदर्शन केलं. फक्त एक खुलासा करेन की त्यांनी सांगितलं की आतापर्यंत एकही मंदिर नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम एवढा मोठा होता की त्या पराक्रमाला देवत्वाचं रूप देऊन तो पराक्रम झाकण्याचा सातत्याने प्रयत्न केला गेला. म्हणजे सांगायचा मुद्दा हा त्यांचा होता की छत्रपती हे देव होते म्हणून हे सगळं झालं. छत्रपतींनी हे सगळं केलं नाही, हे केलं देवाने. त्यांच्याकडे भवानी तलवार होती म्हणून ते जिंकले, त्यांचा पराक्रम नव्हता. पहिलं मंदिर हे कर्नाटकमध्ये आणि ज्या दिवशी ते मंदिर झालं त्या दिवसापासून सांगितलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर कुठेही असता कामा नये. म्हणजे त्यांचे पुतळे असतील, त्यांचे पुतळे हे पराक्रमाची साक्ष देतील, पण ज्या दिवशी तुम्ही त्यांना मंदिरात बसवाल, त्यांची पूजा करायला सुरुवात कराल, त्या दिवशी त्यांचा इतिहास, त्यांचं शौर्य हे पुसायला त्यांचे विरोधक सुरुवात करतील. म्हणजे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही देवत्व बहाल करू दिलं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान होते. शाहू फुले आंबेडकरांचं नाव आमच्या देशामध्ये त्याच ताकदीने घेतलं जातं, त्याच ताकदीने ते परदेशातही घेतलं जातं. म्हणजे मी दोन महिन्यापूर्वी व्हिएतनाम या देशामध्ये होतो. व्हिएतनाम या देशामध्ये तिथे जेव्हा आम्ही उतरलो त्यावेळेस तिथे आम्हाला पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला आणि तिथे त्यांची शौर्यगाथा सांगितली गेली. व्हिएतनाम हा देश अमेरिकेशी लढताना शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीप्रमाणे लढला आणि तो जिंकला आणि म्हणून व्हिएतनाम सारख्या देशामध्ये छत्रपतींना आदर्श मानलं जातं, आम्हीही त्यांना आदर्श मानतो, पण ज्या दिवशी आम्ही ते देव होते हे सांगायला सुरुवात करू, देव म्हणजे आपण देव सगळेच मानतो, देवाचं अस्तित्व आणि देवाने सगळं केलेल्या क्रांत्या ह्या आपल्याला सर्वश्रुत आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज हे एक जिते जागते हाडा माणसाचे माणूस होते आणि एका माणसाने एवढं मोठं प्रभा-, पराक्रम करणं हे अशक्य आहे. आणि म्हणून न कळतपणे देवत्व बहाल करण्याचा जो प्रयत्न होतोय तो खरं तर होता कामा नये. आणि म्हणून जगभरामध्ये फक्त आपल्याला पुतळे दिसतील, कुठेही त्यांची मंदिरं दिसणार नाहीत. मित्रांनो, मालुटेंनी खूप चांगलं सांगितलं, दूरदृष्टीचं उदाहरण दिलं. छत्रपतींची दूरदृष्टी कशी असावी, कशी होती, याच्यावर मोठमोठे ग्रंथ लिहिले गेले. म्हणजे दूरदृष्टीचा राजा म्हणून त्याला संबोधलं गेलं जातं. म्हणजे पुढच्या चारशे वर्षाने, पाचशे वर्षाने या देशामध्ये काय होणार आहे ते समोर ठेवून त्यांनी जे काही केलंय, जे काही उभारलंय ते आपल्याला कोणालाही कधीही उभारता येणार नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये चांगल्या गुणांचा समुच्चय होता. त्यांच्यामध्ये जर हजार गुण असतील तर त्या हजार गुणांपैकी एकही गुण आपल्या अंगी येणं म्हणजे आपण महान होणं. मात्र तो एक गुण आला नाही तरी चालेल, मात्र त्या गुणाचा एक अंश जरी आमच्यामध्ये आला, एक अंश तरी सुद्धा आपलं जीवन सार्थकी होणं. कारण आपल्याला अगदीच आपली घरची माणसंही विचारत नाही, आपली मित्रमंडळी नावं ठेवतात. आपल्या मृत्यूनंतर आपला कुठलाही वारसा सांगितला जात नाही. इथे छत्रपती महा-, शिवाजी महाराजांचे चौदावे वंशज आजही चांगल्या प्रकारे गुण्या गोविंदाने नांदतायत आणि त्याच ऐश्वर्यात ते राहतायत. ही दूरदृष्टी छत्रपतींची होती. फक्त एकच गोष्ट सांगेन, सगळे राजकीय नेते आहेत, राजकीय मंडळी आहे, दूरदृष्टीचा एक सुंदर गुण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो जपून ठेवलेला आहे, सांगितलेला आहे, तो म्हणजे माणसं कशी ओळखावी. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या तरुणपणामध्ये अगदी त्यांनी सोळाव्या वर्षी किल्ला जिंकला होता, स्वराज्याची शपथ घेतली होती. त्याच वयामध्ये ते आपल्या घोड्यावरनं रपेट मारत असताना, जंगलामधून जात असताना काही मुलं, गुराख्याची मुलं एक खेळ खेळत होती. म्हणजे एक मुलगा डोळ्याला पट्टी बांधली होती, त्याला पुढचं काही दिसत नव्हतं. त्याच्या समोर काही अंतरावर एका मुलाला उभं केलं होतं आणि एक छोटी चकती, म्हणजे आपण त्याला रुपयाचं नाणं म्हणू अशा पद्धतीचा दगड डोक्यावर ठेवला जात होता. तो मुलगा काठी फिरवत गरगर फिरत यायचा आणि ती जी काठीने ती जी चकती ठेवली होती, तो दगड ठेवला होता, तो एवढा बेमालूमपणे उडवायचा की केसालाही धक्काही लागत नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा बघितलं, दोनदा बघितलं आणि सातत्याने पाच वेळा तो खेळ त्यांनी पूर्ण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी थांबवलं आणि त्यांना सांगितलं की हा खेळ कोणता आहे. त्यांनी ते खेळ सांगितला की आम्ही आमच्यामधील काही गुण जे आहेत ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही गुराख्याची पोरं आहोत, आमच्याकडे दुसरे खेळ नाही आहेत, पण आम्हाला जमतील ते आम्ही खेळ खेळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या सैन्यात येता का, मी शिवाजी आहे. आणि त्यांची ओळख दिली आणि त्यांना सांगितलं की सैन्यात येता का. त्याच वेळेस तो मुलगा तयार झाला, तो सैन्यामध्ये घेतला गेला. सैन्यामध्ये घेतल्यानंतर त्याला फक्त तो जिथे काठी फिरवायचा तिथे त्याला दांडपट्टा दिला गेला आणि दांडपट्टा फिरवण्याचं प्रशिक्षण त्यांनी द्यायला सुरुवात केली. अनेक युद्ध होत गेली, अनेक चढाया होत गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक लढाईमध्ये वेगवेगळे सैनिक वापरले, वेगवेगळे योद्धे वापरले. मात्र हा जो मुलगा होता याला कुठेही युद्धावर नेलं जात नव्हतं. त्याला फक्त सांगितलं जात होतं की दानपट्टा कसा फिरवायचा एवढंच तू प्रशिक्षण घे, वेळ आली की तुला तुझा पराक्रम दाखवायची आम्ही संधी उपलब्ध करून देऊ. खरं तो मुलगा नाराज होता की मी माझ्या ठिकाणी योग्य होतो, इथे मात्र कसली संधी नाही, फक्त वर्षानुवर्ष मला शिकवलं जात आहे. मात्र वेळ अशी आली की अफजल खान चालून आला स्वराज्यावर, त्याला भेटीची वेळ ठरली. म्हणजे अफजल खानांचं काय झालंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी त्या इतिहासात जात नाही. पण त्यावेळेस जी दोन माणसं बरोबर घ्यायला सांगितली होती त्या अफजल खानाने सय्यद बंडाला बरोबर घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मावळ्याला बरोबर घेतलं. जेव्हा भेट होते त्यावेळेस दोन्ही अंतरावर त्यांच्या अंगरक्षक असतात. एका बाजूला सय्यद बंडा अफजल खानाच्या बाजूने काही अंतरावर आणि तेवढ्याच अंतरावर हा त्यांचा मावळा. अफजल खानाचा कोथळा काढला जातो आणि कोथळा काढल्यानंतर त्याच वेळेस सय्यद बंडा हा अगदी त्वेषाने धावत येतो, छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करणार. तो जर वार झाला असता तर त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना मुकावं लागलं असतं. मात्र तो वार करतोय, तो समोरून येतोय हे दिसतानाच हवेतल्या हवेत चार कोळांड्या उड्या घेत दांडपट्टा फिरवत सय्यद बंडाचा हात अगदी कोपरापासून निखळून जमिनीवर पडला होता आणि छत्रपती शिवाजी महाराज वाचले होते. म्हणून सांगितलं जातं त्यावेळेपासून की होता जीवा म्हणून वाचला शिवा. हा जो जीवा महाला जो आहे हा गुराख्याचा मुलगा आणि त्या मुलाने जो काही पराक्रम केला तो आधीही सांगितलं जातं. मात्र त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ती नजर, ती पारख जर केली नसती, त्याला जर बरोबर घेतलं नसतं तर त्यावेळेस अफजल खानाच्या भेटीमध्ये म्हणजे अफजल खान मारला गेला, मात्र त्यावेळेस आणखीन काही अनुचित घडलं असतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीमुळं ते घडू शकलं नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. माणसं ओळखल्यानंतर ती जवळ घेतली पाहिजे, जपली पाहिजे, सांभाळली पाहिजे. मी साईलीला मित्रमंडळाबद्दल एवढंच सांगेन की साईलीला मित्रमंडळ हे वाडा शहरासाठी एक वैभव आहे, एक ही समाजाची संपत्ती आहे आणि ही समाजाची संपत्ती जपण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचं आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं तसं करणं आता अशक्य आहे. त्यांनी जे करून ठेवलंय, म्हणजे आणखीन पाच वर्षांनी चारशे वर्ष पूर्ण होत आहेत. आजची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. ते तीनशे पंच्याण्णव वर्ष आपण छत्रपती शिवाजी महाराजांना विसरू शकलेलो नाही. आजही त्यांना अगदी आम्ही डोक्यावरून मिरवतोय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हा डोक्यावरून मिरवायचा विषय नाहीये, तर तो डोक्यात घेऊन फिरण्याचा विषय आहे, डोक्यात घालण्याचा विषय आहे. आणि हाच विषय हा चंद्र सूर्य असेपर्यंत तो जिवंत राहील, हा इतिहास जिवंत राहील. एवढा मोठा पराक्रम छत्रपतींनी केले करून ठेवलेला आहे. आणि म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे माणसं जपण्याची, जोपासण्याची, सांभाळण्याची, तीच आपण साईलीला मित्रमंडळाच्या बाबतीमध्ये करूया. मी साईलीला मित्रमंडळाने ज्या पद्धतीने आता शिवजयंती उत्सव साजरा केला, गणपती उत्सव त्याच्या चांगल्या पद्धतीने साजरा करतात, अनेक कार्यक्रम इथे साजरे होतात. प्रत्येक शहरामध्ये अशी मंडळ हवीत की जी शहराच्या वैभवामध्ये भर घालतील. तुम्ही त्याच पद्धतीचे कार्यकर्ते आहात, तुम्हीही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात आणि म्हणून तुम्हा सर्वांना वंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.